नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण चविष्ट अशी फ्लावरची रस्सा भाजी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी फ्लावर स्वच्छ निवडून त्याचबरोबर चिरून घेतलेली आहे आणि त्याला मी मिठाच्या पाण्यात ठेवलेलं आहे. साधारण 10 ते 15 मिनिटं मी याला मिठाच्या पाण्यात ठेवलेलं आहे. तर आता आपण भाजी करायला घेऊया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि आता कढईमध्ये आपल्याला साधारण 2 ते 3 चमचे तेल ओतायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरं मोहरी घालायचं आहे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला साधारण 2 ते 3 मिनिटभर छान असा परतून घ्यायचा आहे. इथे मी गॅसची फ्लेम मध्यम ठेवलेली आहे. मध्यम आचेवरती आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतल्यानंतर या स्टेजला आपण यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर 1 चमचा धनापूड घालायची आणि इथे मी 1.5 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आणि आता हे मसाले घातल्यानंतर इथे मी 1 चमचा पावभाजी मसाला घालत आहे. पावभाजी मसाल्यामुळे या भाजीला छान अशी टेस्ट येते. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की करून बघा. आणि आता हे मसाले छान असे कांद्यासोबत आपण परतून घ्यायचे. आता मसाले छान परतले गेलेले. या स्टेजला इथे आपण मध्यम आकाराचा टॅमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. आता हा टॅमॅटो सुद्धा आपल्याला साधारण 1 ते 2 मिनिटभर या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. म्हणजे हा टॅमॅटो थोडासा मऊ करायचा आहे आपल्याला. आता या स्टेजला आपण हे मसाले जळू नये यासाठी गरम पाण्याचा वापर करायचा आहे. आता इथे मी हे गरम पाणी करून घेतलेलं आहे. हे गरम पाणी आपण यामध्ये आता ओतूया. मी सुरुवातीला अगदी थोडंसं पाणी घालत आहे. गरम पाणी घातल्यानंतर आपण याला साधारण 1 ते 2 मिनिटभर परतून घ्यायचे. आणि आता हे छान परतून झालेलं आहे. या स्टेजला आपण इथे फ्रेश अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरीमुळे भाजीला छान अशी टेस्ट येते. आता कोथिंबीर घातल्यानंतर यामध्ये आपण फ्लावर घालायचे. आता या फ्लावरमध्ये जे मिठाचं पाणी होतं ते मी पाणी काढून घेतलेलं आहे. आणि आता हे फ्लावर यामध्ये घातल्यानंतर याला छान असे एकजीव करून घ्यायचे. म्हणजे जो हा मसाला आहे तो मसाला छान असं याला कोट होईल. तर आता हे छान परतून घेऊया. भाजी छान परतली गेलेली आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. आता इथे मी चवीनुसार मीठ घालत आहे. त्याचबरोबर या भाजीला छान अशी टेस्ट येण्यासाठी मी इथे थोडासा गुळाचा वापर करत आहे. गूळ हे ऑप्शनल आहे. गुळामुळे भाजीला छान अशी टेस्ट येते. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. आता आपल्याला ही फ्लावरची भाजी थोडीशी रस्सा भाजी करायची आहे, त्यामुळे मी यामध्ये गरम पाण्याचा वापर करत आहे. तर तुम्हाला रस्सा कितपत हवा आहे त्या प्रमाणात यामध्ये पाणी घालायचं आहे. आता इथे साधारण मी एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आता आपण ह्या फ्लावरला वाफून घेणार आहोत. यासाठी मी झाकण ठेवलेलं आहे आणि साधारण 8 ते 9 मिनिट याला छान असं वाफल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी आपली फ्लावरची रस्सा भाजी तयार झालेली आहे आणि फ्लावरसुद्धा आपले छान वाफले गेले. आता या स्टेजला आपण यामध्ये मस्त फ्रेश अशी कोथिंबीर घालायची आणि आता गॅस बंद करायचं आहे आणि भाजीला आपण सर्व करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता चविष्ट अशी आपली फ्लावरची रस्सा भाजी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.